Ready sir.
नमस्कार, मी बाळासाहेब शिंदे. मी गेल्या वीस वर्षांपासून स्पर्धा परीक्षेमध्ये मार्गदर्शन करण्याचं काम करतो आहे, परंतु अलीकडे मी यूट्यूबवरती आणि सोशल मीडियावरती एक जाहिरात बऱ्याच दिवसापासून पाहत होतो, ती म्हणजेच आदिवासी हेअर ऑइलची. रौंदळ चित्रपटाच्या अगोदर मला स्वतःसाठीच केसांमध्ये इम्प्रूव्ह इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी मला काहीतरी असं मेडिसिन किंवा ऑइल पाहिजे होतं की ज्याच्यामुळे माझे केस दाट होतील. म्हणून मग मी कर्नाटकला गेलो होतो. त्या ठिकाणी मला विनयकुमार यांच्याशी भेटण्याचा योग आला. तर मी तुम्हाला थोडक्यात एक माहिती सांगतो की आज सोशल मीडियावरती प्रचंड पाण्यासारखा पैसा लोक वेस्ट करतायत आणि आदिवासी हेअर ऑइल एवढ्या मोठ्या प्रमाणात तयार होत आहे का आणि त्याची रियालिटी काय ते पण तुम्हाला सांगतो. कर्नाटक राज्यामध्ये म्हैसूर जिल्हा आहे, त्याच्यामध्ये हणसूर नावाचा तालुका आहे आणि त्या तालुक्यामध्ये पक्षीराजपुरा, टायगर पॉईंट हे दोन असे ठिकाण आहेत की ज्या ठिकाणी हक्की पिक्की कम्युनिटी राहते. हक्कीचा अर्थ होतो पक्षी आणि पिक्कीचा अर्थ होतो कॅचर्स म्हणजे पकडणारे, पक्षी पकडून खाणारे लोक असं त्यांचं नाव आहे त्या कम्युनिटीचं. आणि त्यांची वागरी नावाची एक लँग्वेज आहे, त्यांची जी आदिवासी भाषा बोलतात ते. आता कर्नाटक सरकारने त्यांच्यावरती बंदी आणली शिकारीसाठी. मग त्या लोकांनी त्यांचे पारंपरिक जे व्यवसाय आहेत तर त्या व्यवसायामध्ये हेअर ऑइल, जॉईंट पेन, त्याच्यानंतर मायग्रेन म्हणजेच डोकेदुखी, त्यानंतर आ आर्थरायटिस म्हणजेच सांधेदुखी, किडनी स्टोन आणि फंगल इन्फेक्शन <clears throat> याच्यावरती मोठ्या प्रमाणात औषधं निर्माण करायला सुरुवात केली. यांची औषधं बहुतेक करून सौदी अरेबिया, कुवेत, दक्षिण आफ्रिका, युगांडा, सुदान वगैरे या देश देशात खूप चालतात. म्हणजे हे लोक प्रामुख्याने ऑइल तिकडेच विकायचे. आपल्याकडे यांना खूप जास्त मागणी नव्हती. म्हणजे विनयकुमार यांचे जे व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती पाहतात हे दोन हजार अकरा दोन हजार दहाचे येतं. ते पिशवीत तेल घेऊन विकत भारतभर फिरायचे आणि त्यावेळेस ज्या लोकांनी व्हिडिओ काढून घेतले होते त्यांनी त्याचा गैरवापर केलेला आहे. म्हणजे विनयकुमारचा व्हिडिओ दिसेल, त्यांचा फोटो दिसेल, परंतु साईड खाली दुसऱ्याचीच असते. त्या ठिकाणी कमेंट बंद केले असतात आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कॉन्टॅक्ट नंबर नसतो. ऑइल जर मागवलं तर तुम्हाला तो ते ऑइल रिप्लेस करण्या किंवा रिप्लेसमेंट पॉलिसीच नसते. म्हणजे तुम्ही फक्त आल्यानंतर जर पैसे पेड केले तर ते ऑइल तुमचं झालं, मग तुम्ही फसले काय आणि ओरिजिनल काय त्यांच्याशी काही देणं घेणं नसतं. आणि असे बरेचसे लोक या व्यवसायामध्ये उतरलेत. कारण ज्यावेळेस दोन हजार बावीस तेवीसला पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्याकडे गेले होते तर त्यांनी या तेलाचा उल्लेख केला होता. तेव्हापासून या तेलाला खूप प्रचंड मागणी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या गावामध्ये जे तेल तयार करणारे लोक येतात हे साधारणतः तीन ते चारच लोक येतात, त्याच्यापैकी विनय कुमार एक येतं. आणि गावामध्ये मग सगळ्या लोकांना वाटलं की तेलाला मागणी येते म्हणून अख्खं गाव त्याच्यामध्ये उतरलं. आता तालुका उतरतोय आणि अख्खं म्हैसूर जिल्हा पण उतरतोय. आता कर्नाटक राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा तेल तयार करायला सुरुवात केली आणि प्रत्येकाने कर्नाटकचं AdivasiHairoil म्हणून विकायला सुरुवात केली. अशा फेक साईडवरून प्रचंड प्रमाणात विक्री केली जाते. आता मी तुम्हाला एक गंमत सांगतो की ह्या अशा छोट्या बॉटल असतात. आता ह्या बॉटल मी इथं गॅरंटीने सांगतो महाराष्ट्रामध्येच काही दहा बारा कोटीच्या तरी बॉल बॉटल आली असतील या, कारण इतका प्रचंड खप या बॉटलने केलेला आहे आदिवासी नावावरती. मी त्याचं चित्र समोरून दाखवू शकत नाही, नाव दाखवू शकत नाही, कारण मला बंधन आहेत काही. त्याचबरोबर <clears throat> काही बॉटल ह्या अशा पण अशा येतात मोठ्या, काही बॉटल ह्या अशा पण येतात. म्हणजे तुमचं एक निरीक्षण या ठिकाणी पाहिजे की हे ऑइल तयार करताना ते पातेल्यात तयार करतात. जास्तीत जास्त एक माणूस दिवसाचं पाचशे लिटरच तेल तयार करू शकतो, म्हणजे एक माणूस हजार बॉटल तयार करू शकतो. मग सोशल मीडियावरती लाखो बॉटल्स एवढ्या ज्या जात आहेत त्या नेमक्या कुठल्या आहेत आणि कुठून आल्या आहेत. म्हणून शुद्ध स्वरूपात तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला ऑइल जर मागवायचं ठरलं तर याचा एक क्रायटेरिया असतो. तुम्ही जोही नंबर त्या ठिकाणी येईल त्या नंबरवरती कॉल करताना पहिला व्हिडिओ कॉल करायचा. समोर माणूस कोण आहे तो तुम्हाला जर ओरिजिनल वाटला माणूस, तिथले चार पाच लोक जे चेहरे आहेत त्यांचे केस लांब आहेत, दाढ्या वाढल्या त्यांच्या, तर त्यांच्याशी व्हिडिओ कॉल थ्रू तुम्ही बोलायचं आणि मग तेल ऑर्डर करायचं. जो व्हिडिओ कॉल तुमचा उचलणार नाही किंवा जो फक्त व्हॉट्सअपवरती तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतो, असं पूर्णपणे फेक असतं. छोटी बॉटल नसते. ह्या बॉटल येतात एक तर अर्धा लिटर किंवा एक लिटरमध्ये, पण एक लिटरमध्ये त्यांचं प्रोडक्शन का करत नाहीत, कारण त्याची किंमत तीन हजार रुपये असते. आणि आदिवासी हेअर ऑइल कोणतंच पंधराशे रुपयाच्या खाली नाही. दोनशे चारशे रुपयाचं आणि दोनशे नव्याण्णव चारशे नव्याण्णव आणि एकावर एक फ्री आणि स्कीम चालू केली अशी कुठलीच नाही आहे. तुम्ही स्वतःचे पैसे काय करतायत, वेस्ट करतायत, लक्षात ठेवा. आणि म्हणून मला तुम्हाला एक विनंती करायची सगळ्या ग्राहकांना जे मला ऐकतायत, मला ओळखणारे महाराष्ट्रामध्ये भरपूर लोक आहेत. मी रायटर आहे, मी फिल्म प्रोड्युसर आहे, मी ॲक्टर आहे, मी गीतकार आहे, मी एक टीचर आहे. माझे पुस्तकं मार्केटमध्ये प्रसिद्ध आहेत. आतापर्यंत काही हजारो लोकांना मी नोकऱ्या दिलेल्या आहेत. Class one office class one class two officers मी दिले आहेत. परंतु मला ह्या क्षेत्रात उतरायची गरज का वाटली, कारण जर मी हे लोकांना सांगितलं नसतं डुप्लिकेट काय आणि ओरिजिनल काय. आता त्या दिवशी गंमत सांगतो मी तुम्हाला की इथं ऑफि इथं इथं आपल्याच शोरूममध्ये गर्दी मावत नव्हती, इतके लोक उभे होते. त्यावेळेस मी विनय कुमार यांना फोन लावला होता, तर त्यांना जास्त हिंदी कळत नाही, परंतु त्या माणसाला पाहिल्यानंतर लोकांचं समाधान झालं की बाबा हे ओरिजिनल आहे. म्हणून तुम्हाला एक सांगतो की तुम्ही व्हिडिओ कॉलतर्फे तुम्हाला कोणताही नंबर मिळाला की लगेच आपण कॉल करतो, पण त्यांचा कॉन्टॅक्ट करताना तुम्ही जर व्हिडिओ कॉन्फरन्सिंग थ्रू जर ऑर्डर करू शकत असाल तरच ऑर्डर करा, अन्यथा करू नका. आणि दोनशे तीनशे चारशे पाचशे रुपयाचं रस्त्यावरती मिळणारं तेल हे कधीही आदिवासी हेअर ऑइल नसतं. हे जर तुम्हाला कळत असेल तर तुमचे पैसे वाचतील, कारण तुम्हाला असं वाटतं की आपले चारशे नव्याण्णव गेले म्हणून काय फरक पडतो, पण शहरातून एकाच दिवसामध्ये पाच पाच दहा दहा हजार लोक ऑर्डर करतायत. आणि तुम्हाला एक विशेष बाब सांगतो, या बोट बॉटलचा जो साठा आहे तो तुमच्याच शहरात कुठंतरी एखाद्या गल्लीत असतो की जो कोणालाच माहीत नसतो की कुठं ठेवला आहे, आणि ते लोक तिथून पाठवतात. तुम्ही एक विषय अगदी समजून घ्या, जर तुम्ही तेल मागवलं आणि ते जर तुम्हाला तिसऱ्या दिवशी येत असेल तर तुम्ही एक गोष्ट लॉजिक लावून हे पाहा ना, तुमचं पो स्पीड पोस्टने जरी पाठवलं तर ते चार दिवस लागत आहेत त्याला. गुजरात किंवा यू पीवरून किंवा मध्य प्रदेशवरून तुम्हाला जर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी जर तेल येत असेल, याचा अर्थ काय समजून घ्यायचा. आणि आदिवासी लोकांना संपूर्ण पक्षीराजपुऱ्याने जर तेल तयार केलं ना तर अख्ख्या पक्षीराजपुऱ्यातून फक्त पाच हजार बॉटल तयार होऊ शकतात दिवसाच्या. आणि भारताची लोकसंख्या एक कोटी चाळीस म्हणजे एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे, तर याचा विचार करा कुठंतरी. आणि म्हणून तुम्हाला ज्याही साईडवरून नंबर दिसेल त्या साईडवरती त्या माणसाला कॉल करायचा, त्याचं तोंड पाहायचं आणि नंतरच ऑर्डर द्यायची. आणि दीड हजाराच्या खाली कुठेही AdivasiHairoil तुम्हाला मिळत नाही. म्हणून इथं मी सध्या छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक आणि मुंबई या ठिकाणी चार शाखा टाकल्यात. एवढंच एक समाधान आहे की या शाखांमधून मी ओरिजिनल माल लोकांना प्रोव्हाइड करतोय, अनेक लोकांना याचा रिझल्ट येतोय. आणि हे काही जादू नाही, लक्षात ठेवा. आणि कोणी चमत्काराची पण अपेक्षा करू नये, माझं समत आहे. तुम्हाला जर थायरॉइड असेल, तुम्हाला जर व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता असेल, तुमचं कॅल्शियमचा प्रॉब्लेम असेल, तुम्हाला व्हिटॅमिन डीची कमतरता असेल, तर या गोष्टीच्या या अनुषंगाने तुमच्या शरीरावरती या तेलाचा जास्त परिणाम होत नाही. म्हणून तुम्ही लगेच विचार कराल की केस तेल लावल्याबरोबर तुम्हाला लगेच असे पायापर्यंत लोळायला केस येतील, असं होत नसतं, लक्षात ठेवा. आणि केस कोण लावतात ते तुम्हाला सांगतो. ज्याच्या डोक्यामध्ये फॉलिकल्स आहेत किंवा ज्याच्या डोक्यामध्ये छोटे छोटे छिद्र आहेत आणि त्याच्यामध्ये काळे काळे केसांचे मुळं आहेत त्यांनाच केस येऊ शकतात, अन्यथा पूर्णपणे चकचकीत गुळगुळीत डोकं झालेल्या माणसाला केस येत नाहीत. आणि हेअरफॉल थांबवणं, डोकं शांत करणं, रिग्रोथ करणं, केस वाढवणं आणि फांद्या ज्या फुटतात केसांना दोन दोन तोंड ते सुद्धा कमी करणं आणि केसांची टेक्चर आणि क्वालिटी सुधारणं हे या तेलाचं काम आहे. याच्यात एकशे आठ जडीबुटी टाकतात. हे मी माझ्या माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे, मी स्वतः ते अनुभवलं आहे. माझा मुलगा तिथं पंधरा दिवस मी ठेवला होता, माझा ड्रायव्हर मी तिथं पंधरा दिवस ठेवला होता, मी तिथं चार दिवस राहिलो आतापर्यंत. म्हणून एक मुद्दा लक्षात ठेवायचा आहे की स्वतःची फसवणूक करून घेऊ नका, स्वतःची फसवणूक करून घेऊ नका. जर तुम्हाला ओरिजिनल तेल मागवायचं ठरलं तर आमच्याकडे येऊ शकता किंवा त्या बॅनरवरती जो नंबर दिसतोय ओरिजिनल त्या लोकांचा त्याच्यावरती कॉल करा आणि त्याच्या त्याच्यावरती कॉल करूनच तुम्ही तेल मागवा. पण मागवताना व्हिडिओ कॉन्फरन्सिंग थ्रूच तुम्हाला तेल मागवायचे, तुम्ही असं ब्लाइंडली कुठेही तेल मागवू नका, कारण ज्या साईडवरती इकडे तीन चार पानांचा उल्लेख केला आहे आणि फक्त कमेंट बंद करून बाय नाव केलं आहे आणि कमेंटवरती तुम्ही प्रेस केल्याबरोबर तुम्ही जर डायरेक्ट बाय नाववरती जात असाल तर शंभर टक्के तुम्ही फसले जात आहेत. आणि हे एवढे शातीर लोक आहेत, यांनी फक्त AdivasiHairoil नाव दिलं आहे, ते आदिवासी हेअर ऑइलचा त्यांचा काही संबंध पण नाही. आणि काही लेडीज अशा कामाला ठेवल्या आहेत की ज्या कर्नाटकच्या टोनमध्ये बोलतील, आदिवासी टोनमध्ये बोलतील, परंतु त्या तिथून हायर केलेल्या कामावाल्या स्त्रिया आहेत, त्यांना याचा याचा कुठल्याच प्रकारचा काही संबंध नाही, त्यांचा तेलाचा पण काही संबंध नाही. ओके, ठीक आहे. इथपर्यंत जर तुम्हाला या गोष्टी जर कळत असतील तर मला असं वाटतं हा मुद्दा इथं मी आज जो मांडला आहे तुमच्यासमोर हा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. कारण जर तुम्हाला वाटतं आपल्या चारशे नव्याण्णव काय व्हायचं आहे, तर मी तुम्हाला काय सांगतो की शेकडो कोटींचा हा फ्रॉड आहे, एवढी साधी सोपी गोष्ट नाही. आणि म्हणून जर मी माझ्या याच्यात काही विनय कुमारचा नंबर दिला आहे, तो विनय पण त्यांच्याकडे हजारो कॉल येतात म्हणून ते उचलत नाहीत. म्हणून जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला ऑइल घ्यायचं आहे, तुम्ही आमच्याकडे येऊ शकतात किंवा ज्या साईडवरती तुम्हाला नंबर दिसतोय त्या नंबरवरून तुम्ही व्हिडिओ कॉल थ्रूच तेल मागवणं एवढंच तुम्हाला फसवणूक फसवणुकीपासून टाळू शकतं. धन्यवाद. बस आत ते डुप्लिकेट ऑइल एकदम पाण्यासारखं असतं, त्याच्यामध्ये जरी तेल असलं ते तर त्याच्यामध्ये फक्त कलर मिक्स केलेला असतो. आणि हे जे ओरिजिनल ऑइल आहे त्याच्यामध्ये त्या जडीबुटीचे पार्टिकल्स असतात, जिऱ्यासारख्या काही गोष्टी अशा तरंगत असतात आणि त्या जडीबुटीमध्ये जे असणारे जे कण येतं ते शंभर टक्के त्याच्यामध्ये तुम्हाला दृश्य स्वरूपात दिसतात. हे त्याचं आहे पूर्णपणे लिक्विड, जे ट्रान्सपरंट स्वरूपाचं शुद्ध स्वरूपाचं लिक्विड आहे ते कधीच आदिवासी हेअर ऑइल नसतं. कारण आदिवासी हेअर ऑइल तयार तयार करताना त्यांच्याकडे मोठी चाळणी असते, त्या मोठ्या चाळणीतून ते तेल गाळून घेताना त्याच्यामध्ये अनेक पार्टिकल्स त्या ठिकाणी उतरले असतात आणि म्हणून त्या पार्टिकल्सवरून आणि त्याच्या कलरवरून तुम्ही वासावरून तुम्ही निलगिरीच्या तेलासारखा वास येत नाही त्याचा, त्याचा असा वेगळाच वनस्पतींचा वास होतो त्याला. तर तशा प्रकारचं तेल आणि हातावर घेतल्यानंतर लगेच आपल्याला जाणवतं की हे तेल, आणि ते खूप ऑइली असतं. तुम्ही दोन बोटं जर डोक्याला लावले तर तुमचं डोकं सगळं पूर्णपणे ऑइली होऊन जातं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर चंपी करून जर किंवा पूर्णपणे क्लीन सेव्ह करून जर तेल जर लावलं डोक्यात, ज्याच्या डोक्यामध्ये फॉलिकल्स आहेत किंवा ज्याच्या डोक्यामध्ये रूट्स आहेत त्याला डायरेक्ट पंधरा दिवसामध्ये केस येते, केस येतात. मग हे त्याचा रिझल्ट आहे. आणि तुम्ही जर मार्केटमधलं जे ऑइल आहे जे ऑनलाईन मागवतं त्याच्यामध्ये मिनॉक्झिल नावाचं एक केमिकल टाकतात ते बऱ्याचदा, आणि त्या केमिकलचा असा एक हे असतो परिणाम असतो की तुम्हाला केस आल्यासारखे, केस गळती थांबल्या थांबल्यासारखी वाटते, परंतु ती बॉटल संपल्याबरोबर तुमचे केस गळायला इतकी प्रचंड प्रमाणात सुरुवात होते की तुमचं जे पूर्वीचं आहे त्याच्यापेक्षा जास्त केस गळून बसतात आणि तुमचं केस गळणं थांबत नाही, केसांची वाढ पण खुंटते आणि सगळेच दुष्परिणाम होतात. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी समजून घ्या थोड्याशा, कारण केस हे लाईफमध्ये माणसाला एकदाच येतात, त्या गेल्यानंतर येत नाहीत, परंतु या तेलामुळे तुमची केस पुनर्जीवित होण्याची एक प्रक्रिया आहे ती पूर्ण केली ते ज्यांना टक्कल पडले ते लोकही समाधान येतं. आतापर्यंत बऱ्याचशा लोकांना याचा फायदा झाला आहे, पण ते ओरिजिनल तेलाचा, डुप्लिकेट घेणार तुम्ही मग तुम्हाला की डुप्लिकेट मार्केटमध्ये मिळतंय. तुम्ही जर काही पण मागायला लागले, तुम्हाला समजा पंधराशे रुपयाची बॉटल घ्यायची नाही आणि तुम्ही जर चारशे नव्याण्णवच्या मागं जर पाहायला लागले दोन बॉटल यायला शंभर शंभर ग्रॅमचे दोन बॉटल हवली हवाली करून दिले तुमच्या, तर तुम्ही एक विचार करा दोनशे एम एलचेच तुम्ही किती देताय, पाचशे रुपये देतात. आणि परत मग विचार करा, रेशोमध्ये तेवढंच पडतंय, पण हे तेलच जे असतं ते दहा रुपयाचं असतं तुम्हाला. मग ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी तुम्ही ते त्याच्यावरती कॉल करा. व्हिडिओ त्यांनी कॉल उचलून तुम्हाला ऑर्डर कन्फर्म केल्याशिवाय तुम्ही ऑर्डर देऊ नका. ब्लाइंडली कोणावर विश्वास ठेवू नका. रस्त्यावरती हे तेल कधीच विक विकलं जात नाही, कारण हे तेल तेवढं किमती आहे आणि याची दीड हजार रुपये किंमत का काय सांगतो, कारण ते जंगलातून जडीबुटी गोळा करतात. याच्यातल्या अशा अनेक वनस्पती आहेत की काही केरळला मिळतात, काही हिमालयात मिळतात. त्या वनस्पती तिकडे येईपर्यंत तुम्हाला जवळ आठ आठ दहा दहा दिवस लागतात तिथे यायला आणि एक खूप कमी प्रमाणात त्या वनस्पती उपलब्ध आहेत त्या. आणि हे तयार करताना काही लाखो लिटर तयार करत नाही ते कारखाने नाही त्यांचे. बरेचसे लोक विचारतात की तुमच्याकडं त्याचं चेकिंग आहे का, त्याचं अमुक आहे का, तमुक आहे का. ते चेक करायला वनस्पतीपासून तयार केलं हे तर महत्त्वाचं आहे. पण ते लोक शुद्ध स्वरूपात अडाणी येतं, त्यांना काहीच कळत नाही. त्याच्यातल्या बऱ्याचशा लोकांना सहीसुद्धा येत नाही, वाचता पण येत नाही. आता विनय कुमार सुद्धा यांना सुद्धा वाचता येत नाही, त्यांना लिहिता पण येत नाही. त्याच्यामुळे अशा काही गोष्टी आहेत का टेक्निकल गोष्टी की त्यांनी केलेल्याच नाहीत. आता मी गेल्यानंतर तरी कमीत कमी त्यांना काही टेक्निकल गोष्टी समजून सांगितल्यात आणि आता ते टेक्निकल गोष्टी करतायत. म्हणून आता आमच्याकडं पण जो साठा आहे तो त्यांचा तेलाचा तो पण अतिशय कमी असतो. कधी दोनशे बॉटल येतात, कधी चारशे येतात, कधी पाचशे येतात. परंतु याचा एक परिणाम झाला की चार चार दिवस आमच्याकडे पण तेल उपलब्ध नसतं. मग आम्ही काय पाणी भरून द्यायचं का बॉटलमध्ये लोकांना? तसं नाही चालणार, कारण या ठिकाणी तुम्ही लोकांचा विश्वासन विश्वास संपादन करताय, कारण ते तुमच्याकडे विश्वासाने येतात, त्यांचे दीड हजार रुपये तुम्हाला देत आहेत, म्हणून ते तुम्हाला चांगलं प्रॉडक्ट देणं आवश्यक आहे. जर कोणी बाजारात तुम्हाला असं जर कोणी रस्त्यावरती जर तेल विकत असेल आणि तुम्हाला तुमच्या मागं घरी येऊन जर तुमच्या मागं पळत असेल तेल घेऊन घ्या म्हणून आमचं, तर शंभर टक्के शुद्ध स्वरूपात स्वतःची फसवणूक करताय, दुसरं काहीच नाही. आणि म्हणून तुम्हाला जर AdivasiHairoil जर मागवायचं ठरलं तर हे विनय कुमार ज्यांची बॉटल दाखवतो, त्यांच्याकडे बॉटलचा एक हे नाही की बाबा त्यांच्याकडे बॉटल मिळत नाहीत. मग त्यांच्या एरियामध्ये जे लोक येतात ते व्हेंडरसारखे येतात दारात आणि मग ते काय करतात, बॉटल देतात त्यांना. मग हे झाकण कधी निळं असतं तर कधी काळं असतं तर कधी पांढरं असतं, कधी पिवळं असतं, तर याच्यावरती नसतं, ह्या तेलाच्या क्वालिटीवरती लगेच ओळखतं. आता हेच हा माणूस अडाणी आहे पूर्णपणे विनय कुमार, म्हणून ह्या इथं ह्या बॉटलवरती खूप सारे स्पेलिंग मिस्टेक झाले आहेत. पण ह्या स्पेलिंग मिस्टेक हे त्यांचं एक आपण काय म्हणू की खासियत म्हणूया आपण, किंवा त्यांची ओरिजिनॅलिटी म्हणता येईल त्याला, कारण ते अडाणी होते त्याच्यामुळे त्यांनी जसं करता येईल तसं केलं आहे. परंतु या तेलाचा जो फायदा आहे तो फायदा लावल्यानंतरच कळतो. ह्या बाकीच्या बाह्य स्वरूपावरती लक्ष देऊ नका. आणि आता मी छत्रपती संभाजीनगरहून एक लाख बॉटल त्यांच्या स्वतःच्या नावाच्या, म्हणजे विनय कुमार यांचं नावच टाकलं बॉटलवरती, आता डुप्लिकेटच होणार नाही अशा हिशोबाने मी एक लाख बॉटल, एक लाख बॉक्स आणि हे त्यांचे वरचे कवर वगैरे सगळं पाठवून दिले इथून. आणि ऑइल भरण्यासाठी त्यांना टँक आणि मशीनसुद्धा पाठवून दिले. तर ह्या गोष्टी मी का केल्यात, कारण जर आम्हाला तेल जर जास्त उपलब्ध जर झालं तर ग्राहकांची फसवणूक तेवढीच कमी होईल. आणि याच्या पाठीमागं एक एक प्रामाणिक हेतू होता माझा, माझा क्लास चांगला चालतो, माझा इन्कम सोर्स पण चांगला आहे, परंतु याच्यामुळं काय झालं की मला एक प्रकारची समाजसेवा पण करायला मिळाली. दुसरी गोष्ट, मी लोकांना फसवणुकीपासून वाचवतोय याचं पण पुण्य मिळालं. म्हणून कोणाचा जर काही गैरसमज असेल तर तुम्ही इथून शॉपवरती भेटू शकता आणि इथं तुमची खात्री करून घेऊ शकता. तुम्हाला जे प्रश्न पडतात तुमच्या मनात आहे त्या सगळ्यांच प्रश्नांचं निरसन करण्याचं आम्ही इथं काम करू. इथं आम्ही जे सुरू केलं आहे ते लोकांना लुटण्यासाठी सुरू केलेलं नाही, तर लोकांना चांगल्या प्रकारचा क्वालिटी नंबर वन माल माल मिळवून देण्यासाठी आम्ही सुरू केलं आहे. धन्यवाद.
ॲड्रेस वगैरे सांगा.
तर आपल्या शोरूमचा जो ॲड्रेस आहे तो छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना भवन या औरंगपुऱ्यामध्ये, तर त्याच्याच समोर सामना कार्यालयाच्या खाली आरती बुक सेंटरच्या बाजूला नऊ नंबरचा गाळा आपला इथं आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही येऊ शकतात. आणि नाशिकला आता नवीनच शॉप जे सुरू होतं आहे तर त्या ठिकाणी ते होतं आहे पंचवटी चौकामध्ये, अगदी मेन चौकामध्ये. आणि पुण्याला जे शॉप सुरू झाले ते आहे लक्ष्मी रोडवरती नारायणपेठेमध्ये विजय टॉकीजचा जो बस स्टॉप आहे त्याच्या एक्झॅक्ट समोर झुडिओ मॉलच्या शेजारी आपलं तिथं पण शॉप आहे. तर या ठिकाणी तुम्ही जाऊन व्हिजिट व्हिजिट करू शकता आणि स्वतःची फसवणूक टाळू शकता. धन्यवाद.